मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अहिल्या श्रीकांत आणि प्रिया प्रीतम दामिनी बसलेले असतात आणि त्यावेळेस प्रेझेंटेशनचा विषय निघालेला असतो. श्रीकांत म्हणत असतो की पारूवर विश्वास ठेव, पारू करल हे सगळं. तेव्हा अहिल्या म्हणत असते की पारूमध्ये हे योग्यता नाही आहे, उगाचच आपण तिच्या क्षमता ताणायला नकोत. आणि हे म्हटल्यानंतर श्रीकांत आणि प्रियालाही खूपच वाईट वाटलेलं असतं. तर त्यानंतर पारूचा घरामध्ये अपमानही केलेला असतो आणि पारूला आणि मारुतीला खूप वाईट वाटलेलं असतं. ते दोघेही ग त्यांच्या घरी जाऊन खूपच रडत असतात, त्यांना वाईट वाटत असतं. आणि आदित्य तिथे जातो त्यावेळेस आदित्य मारुतीला म्हणत असतो की मी आदित्य किर्लोस्कर, तुमच्या मुलीचा नवरा, मी प्रॉमिस करतो, मी माझ्या पारूला तिच्या हक्काच्या घरामध्ये मान सन्मान मिळवून देईन. असं म्हणून पारूचा हात पकडून तो पारूला ओढतच अहिल्यासमोर घेऊन आलेला असतो आणि तो खूपच रागामध्ये असतो, त्याच्या डोळ्यामध्ये पाणीही असतं. आणि तो घेऊन आल्यानंतर सगळे त्याच्याकडे बघत असतात. अहिल्याही अहिल्या विचारत करत प पडलेले असते की हा असा का घेऊन आलाय. आणि आदित्य बोलणार असतो, आदित्य बोलायला लागलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.